नमस्कार. पाच सहा दिवसांमध्ये खरं तर आपण संत तुकाराम महाराजांचे अभंग केलेले आहेत. अभंग शतक करायच्या आपण मार्गावरती आहे, आपणाला माहित आहे. पण आता एक वेगळा विषय आज हाताळतोय. मी तुम्हाला शब्द दिला होता, संत तुकाराम महाराजांचे अभंग तर आपल्या समोर येणार आहेतच पुढचे शंभर दिवस, पण काही सामाजिक विषय असतील, काही राजकीय विषय असतील, काही अत्यंत सेन्सिटिव्ह असे विषय असतील ज्याच्यावरती मला व्यक्त झालंच पाहिजे. मलाच नव्हे तर प्रत्येक माणसाला ज्याच्या धडावरती स्वतःचं डोकं शाबूत आहे, जो सज्जन आहे, त्यानं व्यक्त झालं पाहिजे. मी तुम्हाला जसा शब्द दिला होता तसे एका प्रकरणावर मला आता व्यक्त व्हावं वाटते. Maharashtra तल्या Sangli जिल्ह्यामध्ये ऋतुजा राजगेचं प्रकरण झालं. त्याचे पडसाद अखंड Maharashtra भर खरं तर उमटतायत, मोर्चेच्या मोर्चे निघतायत. जे प्रकरण झालं ते प्रचंड वाईट प्रकरण झालेलं आहे. ऋतुजा राजगेचा झालेला अमानुष छळ हा प्रचंड वाईट आहे. ज्यांनी तो छळ केला त्या धार्मिक कट्टरता असलेल्या प्रवृत्तीला पहिल्यांदा फोडून काढलं पाहिजे आणि संबंधितांना कठोरात कठोर खरं तर शिक्षा व्हायला पाहिजे आणि Maharashtra शासनाने त्याच्या संदर्भात निश्चितपणाने कायदा बनवला पाहिजे. आता दुसरा विषय असा आहे की मी ऋतुजा राजगेच्या त्या प्रकरणाच्या अनुषंगानं छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती Sambhaji Maharaj, हिंदू धर्म, त्या धर्मामध्ये त्यांनी केलेलं परिवर्तन आणि धर्मांतर या विषयाच्या अनुषंगाने जी काही दोन तीन उदाहरणं आहेत ती तुमच्या समोर निश्चितपणाने आली पाहिजे, तशी माझी प्रामाणिक भावना आहे. छत्रपती Sambhaji Maharaj गोव्याच्या मोहिमेवरती असताना फोंड्याच्या ठिकाणी काही हिंदू लोक त्या ठिकाणची लेडी वर्जिन माईची मूर्ती फोडण्याच्या तयारीत होते आणि चर्च पेटवायला गेले. हे माझ्या शंभूराजांना कळलं आणि त्यांनी लगेच तातडीनं आदेश सोडलाय की असलं कृत्य अजिबात कुणी करायचं नाही, चर्च कुणी पेटवायचं नाही आणि लेडी वर्जिन माईची मूर्ती कुणी फोडायची नाही. तरी कोणी ऐकायच्या मानसिकतेत नव्हतं. काही ठिकाणी आग लागली म्हणून शंभूराजांच्या सोबत असलेले जे काही सैनिक होते त्यांनी ते आग विझवायचा प्रयत्न केला. काही जणांचे तर हात अक्षरशः भाजून निघाले होते. मग हा जो प्रक्षुब्ध जमाव आहे तो सगळ्या त्या जमावाला जाऊन भिडले बरं का छत्रपती Sambhaji Maharaj. आताचे नेते भिडत नाहीत अजिबात. छत्रपती Sambhaji Maharaj स्वतः त्या जमावाला जाऊन भिडलेत आपल्याच हिंदू धर्मातल्या लोकांना आणि त्यांना ते सांगतायत की आपला धर्म हा दुसऱ्या देशा धर्माच्या द्वेषावर उभा राहिलेला नाही. आपण मूर्तीपूजक आहे, मानवतेची पुजारी आहे, मूर्ती भंजक नाही, कृपया असं कृत्य करू नका. आता हे सगळं झाल्यानंतर हिंदू लोक प्रचंड चिडलेले आहेत. छत्रपती संभाजी महाराजांनी असा निर्णय का घेतला, आमच्यावरती झालेला अन्याय शंभूराजांना का नाही दिसला, म्हणून ते त्या ठिकाणी डिचोलीला मुक्कामी असताना शंभूराजांना भेटायला गेले आणि त्यांना सगळं त्यांनी त्या ठिकाणच्या कहाणी ऐकवल्या. गोवा गोव्याच्या आसपासच्या ठिकाणी जे काही झालेलं होतं, जबरदस्तीनं जे काही धर्मांतर व्हायची, हिंदू मंदिरं फोडली जात होती, त्यांनी ते ऐकवलं आणि शंभूराजांनाही प्रचंड वाईट वाटलं. मग शंभूराजे त्यांना म्हटले, हे बघा, कोणी आपली गाई मारली म्हणून आपण त्याचं वासरू मारायचं नसतं, त्यांची वाईट प्रवृत्ती आपल्यामध्ये यायला नको, आपण चांगली माणसं आहोत. आणि उरला विषय हिंदू मंदिरं फोडल्याचा, त्याची विटंबना झाल्याचा, तर मी हिंदू राजा आहे, त्याची सगळी जबाबदारी माझी आहे आणि तुम्ही तसली पावलं उचलू नका. आता विचार करा, दुसऱ्या धर्माचा आदर करत असताना आपल्याही धर्माला अजिबात कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे याची कदर करणारा राजा म्हणजे छत्रपती Sambhaji Maharaj आहेत. त्यांनी तातडीनं आपल्या खजिन्यातला पैसा त्या ठिकाणी खर्च करून हिंदू धर्माची जी विटंबना झालेली होती त्याची पुनर्बांधणी केली, त्याला नवसंजीवनी त्या काळामध्ये दिलेली होती. हा एक किस्सा आपल्या सगळ्यांच्या लक्षात आला पाहिजे. दुसरं, छत्रपती संभाजी महाराजांचंच आणखी एक तुम्हाला सांगायला पाहिजे. खरं तर हिंदू धर्मामध्ये धर्मपरिवर्तन सहसा होत नव्हतं बरं का. धर्मपरिवर्तन म्हणतोय मी, मी धर्मांतर म्हणत नाही. म्हणजे आपल्या धर्मातून दुसऱ्या धर्मामध्ये जर कोणी गेलं तर त्याला परत स्वधर्मात घेण्याचा विधी अस्तित्वात नव्हता बरं का. तर छत्रपती Sambhaji Maharaj एकदा सभा मंडपाकडे जात असताना त्यांच्या लक्षात आलं त्या ठिकाणी काही पंधरा वीस मुसलमान थांबलेत, पण ते शनी मंत्राचा जप करतायत. आता ते शनी मंत्राचा जप करतायत हे बघितलं आणि त्यांनाही आश्चर्य वाटलं की मुसलमान आहेत आणि शनी मंत्राचा जप कसा करतायत. तर त्यावेळी शंभूराजांनी चौकशी केली आणि एक तरुण पुढे आला. तो म्हटला, आम्ही सगळे मूळचे ब्राह्मण आहोत, हिंदू आहोत आणि आमचं जबरदस्तीनं धर्मांतर केलंय, कृपया आम्हाला परत स्वधर्मात घ्या. आणि मग त्यावेळी शंभूराजांनी कुठलाही विधी अस्तित्वात नसताना त्यांना स्वधर्मात घेतलं. आणि विशेष म्हणजे दा कायदा साडेतीनशे वर्षांपूर्वी माझ्या छत्रपती संभाजी महाराजांनी केलेला आहे बरं का. आता उरले दोन उदाहरणं मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीतली सांगेन. बजाजी निंबाळकरांचं सुद्धा असंच जबरदस्तीने धर्मांतर केलेलं होतं आणि त्यांना मुस्लिम केलेलं होतं. तर त्या काळामध्ये सुद्धा हा कायदा अस्तित्वामध्ये नव्हता. तर त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी एक मोठं क्रांतिकारी पाऊल उचललेलं आहे. त्याला स्वधर्मात परत घेतलंय आणि त्याला लोक कुणी जवळ करणार नाहीत म्हणून त्याचा मुलगा महादजी त्याला स्वतःची सखुबाई नावाची मुलगी शिवरायांनी दिलेली आहे आणि त्याचं लग्न केलं. नेताजी पालकर जो आहे, पन्हाळ्याच्या मोहिमेमध्ये तो यशस्वी ठरला नाही म्हणून त्या काळामध्ये शिवरायांनी त्याला झापलं होतं आणि नेताजी पालकर निघून गेला. तो मोहम्मद कुली खान म्हणून वावरायला लागला. त्यालाही स्वधर्मात परत घेतलं आणि छत्रपती संभाजी महाराजांनी हिंदू म्हणून त्याला जवळ केलेलं होतं. आता अनेक जण त्यावेळी सांगत होते काही प्रवृत्तीचे लोक की आपण त्यांना धर्मात परत घेऊ शकत नाही. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी तो सगळा कायदा त्यांचा मोडून काढला आणि शिवराय सांगतायत हा कुठला धर्म आहे तर माझ्या स्वराज्याचा धर्म आहे, माझ्या हिंदू धर्म आहे. याच्यात परिवर्तन होतं आणि ते हजारो वर्ष होत आलेलं आहे. हे परिवर्तन निश्चितपणाने होत राहणार आहे. मी काय सांगितलं ही उदाहरणं खरी आहेत, खरी खरी खुरी आहेत, ती इतिहासातली आहेत, मी वाचलेली आहेत, मी अभ्यास केलेली उदाहरणं आहेत. आपणाला काय वाटतं? धार्मिक कट्टरता कुठल्याही धर्मामध्ये निश्चितपणानं वाईट आहे, त्याचं समर्थन कुणीही करू शकत नाही आणि जबरदस्तीनं धर्मांतर करणं हेही प्रचंड वाईट आहे. धार्मिक दृष्टी आणि धार्मिक पातळीवरती धार्मिक प्रवृत्तीनं कुणाचा छळ करणं हे प्रचंड वाईट आहे.
पण छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबतीमध्ये आपण हा विचार केला पाहिजे की प्रचंड क्रांतिकारी पाऊल खरं तर त्या काळामध्ये त्यांनी घेतलेलं होतं आणि धर्मांतराच्या विरोधी कायदे त्यांनी निश्चितपणाने केलेले होते. आजचा व्हिडिओ बद्दल आपल्याला काय वाटतं, आपलं मत कमेंट थ्रू कळवायला विसरू नका आणि असेच अनेक व्हिडिओ माझ्या ऑफिशियल युट्यूब चॅनेलवरती पाहण्यासाठी या चॅनेलला निश्चितपणाने सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.